नमस्कार मंडळी, vlog by dipali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की लवकरच mahashivratri येत आहे आणि mahashivratri हिंदू सणांमधील सर्वात मोठा आणि सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. तर mahashivratri म्हणजे काय, या दिवसाचे महत्त्व काय आहे, या दिवशी उपवास का करतात, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू सणांमधील mahashivratri या सणाला फार महत्त्व आहे. अगदी काही दिवसांवर mahashivratri आले आहे. तुम्ही घरातील मोठ्यांकडून महाशिवरात्रीविषयी बरेच काही ऐकलेले असेल. तर महाशिवरात्रीच्या दिवशीच्या महत्त्वाच्या काही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तसे तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी युक्त चतुर्थीला शिवरात्र असतेच. फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला येणारी शिवरात्र म्हणजे महारात्र म्हणून साजरी केली जाते. असे सांगितले जाते की या दिवशी सृष्टीची निर्मिती झाली. काही पौराणिक कथांच्या दाखल्यानुसार काही पौराणिक कथेच्या दाखल्यानुसार या दिवशी शिवजींच्या महाकाय रूपाची उत्पत्ती झाली असे म्हणतात. याशिवाय याच दिवशी देवी पार्वती सोबत भगवान शिवजींचा यांचा विवाह देखील झाला असेही म्हटले जाते. वर्षभरामध्ये एकूण बारा शिवरात्री येतात. त्यापैकी ही शिवरात्र ही या काही कारणांमुळे सगळ्यात मोठी आहे असे मानले जाते. दरवर्षी mahashivratri ही इंग्रजी महिन्याच्या फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येत असते. देशातील वेगवेगळ्या ठिकाणी या उत्सवाचे स्वरूप वेगवेगळे आहे. काही ठिकाणी हा दिवस भगवान शिवजींच्या विश्रांतीचा काळ असतो असे देखील म्हटले जाते. तसेच काही ठिकाणी भगवान शिवजी आणि देवी पार्वती माता यांचा विवाह सोहळा या दिवशी पार पडला म्हणूनही शिवरात्र साजरी केली जाते. एवढेच नव्हे तर अहमदाबाद, नेपाळमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. तर येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवजींची पूजा कशी करायची ते आपण आता जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वसाधारणपणे भगवान शिवजीच्या पिंडेवर अभिषेक केला जातो. त्यामध्ये जलाभिषेक असेल, दुग्ध अभिषेक असेल, यापैकी कोणताही करू शकतो. जर तुम्हालाही भगवान शिवजींचा अभिषेक करायचा असेल तर तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीही एका ताम्हणामध्ये शिवपिंड घेऊन त्यावरती तुम्ही जलाभिषेक किंवा दुग्ध अभिषेक करू शकता. किंवा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक जरी घरच्या घरी केला तर ही तर खूप उच्च कोटीची सेवा मानली जाते. जर आपल्याकडे रुद्राभिषेकाचे साहित्य नसेल तर आपण घरच्या घरी पण शिवजींच्या पिंडेवरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करून अभिषेक करू शकतो. आणि जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर पहाटे लवकर उठून स्नान करून मंदिरामध्ये जाऊन आपण शिवजींच्या पिंडीचा अभिषेक करू शकतो. शिवपुराणानुसार जर आपल्याला पूजा करायची असेल तर पूजेमध्ये सहा गोष्टींचा समावेश करायचा आहे. सगळ्यात आधी शिवजींच्या पिंडीवरती दूध आणि मध आणि पाण्याचा अभिषेक केला जातो. त्यानंतर बेल हे आत्माशुद्धीकरणाचे प्रतीक मानले जाते, म्हणून बेलाचा अभिषेक करण्याचा उल्लेख पुराणामध्ये आहे. तसं तर प्रत्येक देवाला काहीतरी खास वाहिले जाते हे आपण जाणतोच. त्याचप्रमाणे भगवान शिवजींना बेल वाहिला जातो हेही तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर भगवान शिवजीच्या मूर्तीला सिंदूर लेपन केला जातो. सिंदूर लेपन केले जातो म्हणजेच भस्म लावले जाते. शिवपिंडीला सिंदूर लेपन केल्याच्या नंतर आपल्याला महादेवाला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. असे म्हणतात की फळ हे दीर्घायुष्य आणि संतुष्ट जीवनाचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला देवाला फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर देवापुढे धूप लावला जातो. धूप हे भरभराटीचे प्रतीक आहे, त्यामुळे देवासमोर धूप लावायचे आहे. त्यानंतर देवापुढे दिवा लावला जातो. दिवा जो ज्ञानप्राप्तीसाठी अनुकूल असतो, त्यामुळे दिवा लावला जातो. आणि तसेच पुराणानुसार देवापुढे विड्याचे पानही ठेवले जाते. विड्याचे पान ठेवण्याच्या मागचे कारण म्हणजे सांसारिक सुख आणि कौटुंबिक आनंदाचे प्रतीक आहे, त्यामुळे देवापुढे विड्याचे पान ठेवले जाते. तर या ज्या सहा गोष्टी आहेत त्या शिवपुराणानुसार पूजेमध्ये असणं आवश्यक असते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केला जातो. तर हा उपवास कसा करायचा आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करण्याचे प्रत्येक प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तर सर्वसाधारणपणे इतर उपवासाप्रमाणेच या दिवशीही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. म्हणजेच तुम्ही फळ, वरीचा भात, शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याची आमटी, साबुदाण्याची खिचडी असे उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. असे म्हणतात कुमारिकेंनी चांगला नवरा मिळावा म्हणून हा उपवास करावा, तर विवाहितांनी म्हणजे सुवासिनींनी सुखी संसारासाठी हा उपवास करावा. तर तुम्ही जर महाशिवरात्रीचा उपवास करत नसाल तर यावर्षी हा उपवास नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणानुसार देवाचा अभिषेक कसा केला जातो, त्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, तसेच महाशिवरात्र का साजरी करावी, महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.